shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी नवीन वर्षातली पहिलीच एकादशी तिथी, जिला आपण कामदा एकादशी या नावाने ओळखतो. यंदा ही एकादशी तिथी 19 एप्रिल 2024 वार शुक्रवारी म्हणजेच आज आहे. आजच्या दिवशी आपण काही सोपे उपाय केल्यास जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. कामदा एकादशीचे व्रत चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. कामदा एकादशीचे व्रत केल्यास भक्ताला 100 यज्ञाचे फळ प्राप्त होते अशी धर्मशास्त्रामध्ये मान्यता आहे. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणूनच या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. कामदा एकादशीचे व्रत केल्यामुळे हजारो वर्षाच्या तपश्चर्येने जे पुण्य आणि तसंच कन्यादान इत्यादीचे पुण्य तुम्हाला प्राप्त होतं असं वेद पुराणात सांगण्यात आलंय. कामदा एकादशीला फलदा एकादशी असं देखील म्हटलं जातं. पण हे एकादशीचं व्रत करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे घरामध्ये काही साध्या सेवा व उपाय करून देखील तुम्ही या एकादशी व्रताचं संपूर्ण फळ मिळवू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 3 उपाय शेअर करणार आहे जे तुम्हाला आज करता येतील, कारण आजची तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते आणि तितकेच प्रभावी असे योग देखील आज तयार होत आहेत. आणि ही कामदा एकादशी फलदा एकादशी या नावाने ओळखली जाते, त्यामुळे तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे उपाय नक्कीच करून बघू शकता. तर व्हिडिओमध्ये मी 3 उपाय शेअर करणार आहे. यातील तुमच्या समस्येपैकी जो उपाय तुम्हाला योग्य वाटेल तो तुम्हाला करायचा आहे. या उपायामध्ये संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू तुम्ही घरामध्ये जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या उपायामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. या उपायामुळे कामाच्या ठिकाणी जर तुमच्या काही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे दूर होतात. तुमचे कोणतेही काम बिघडत असेल किंवा विरोधक तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करत असतील किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैशाची आवक वाढत नसेल, म्हणजेच प्राप्त लक्ष्मी किंवा पैसा जो आहे तो फार काळ घरामध्ये टिकत नाही, या न त्या कारणाने घराबाहेर पैसा खर्च होतो, मग ते अनावश्यक खर्च असतील आणि बऱ्याचदा इच्छा नसतानाही तुम्हाला खर्च करावे लागत असतील.
यासोबतच कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद असतील, वारंवार भांडण, कलह, वादविवाद होत असतील तर घरामध्ये काहीतरी नकारात्मकता आहे, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे किंवा तुम्हाला काहीतरी दोष आहे, ज्यामध्ये पितृदोष निवारणासाठी तर एकादशी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. एखाद्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तर त्यांचे कोणतेही कार्य जे आहे ते यशस्वी होत नाही, त्यांच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. बऱ्याचशा जोडप्यांना खूप वर्ष लग्नाला झाली तरी देखील संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये लहान मुलं असतील तर ती सतत रडतात, किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरच्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. यासारख्या अनेक समस्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात आणि या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती साधे सोपे उपाय करून देखील तुमच्या घरामध्ये फरक पडू शकतो. तर आता हे 3 उपाय मी तुमच्यासोबत एक एक करून शेअर करणार आहे. हे जे उपाय आहेत ते तुम्हाला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचे आहेत. बघा, दिवे लागणीची वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यामुळे ज्याही तुमच्या घरामध्ये समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात, घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती सुख समृद्धीच्या स्वरूपात यावी, घरामध्ये असलेली अलक्ष्मी नकारात्मकता नष्ट व्हावी, त्यासाठी ती वेळ जी आहे ती सर्वोत्तम मानली जाते. त्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. बऱ्याचशा जणी वर्किंग असतात आणि त्यांना घरी येईपर्यंत उशीर होऊ शकतो, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार रात्री 11पर्यंत तुम्हाला हा उपाय करता येईल. तर आता हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे. तर देवघरातील सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करावा, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने होते. त्यानंतर तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. देवघरासमोर बसून हा उपाय करण्यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्याखाली छोटीशी प्लेट घ्यायची किंवा ताम्हण घ्यायचं. मातीचं भांडं नसेल तर छोटीशी पंती घ्या. आता ह्या पंतीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला खाली बुडाशी माती टाकायची आहे. आपल्या घराच्या कुंडीतील माती थोडीशी घ्यायची आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये पसरून घ्यायची आहे. आता त्यावरती आपल्याला ह्या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्त्यासोबतच 2 अख्ख्या फूल असलेल्या लवंगा आणि 2 वेलची देखील घ्यायच्या आहेत. बघा, तेजपत्ता, वेलची आणि लवंग हे खडे मसाले जे आहेत ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे याच्या सुवासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यासोबतच आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती घरामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करते. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये जाळण्यापूर्वी भीमसेनी कापराच्या वड्यावरती आपल्याला थोडंसं गाईचं तूप टाकायचं. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप टाकलं तरीही चालेल. तूप यासाठी टाकायचं की त्यामुळे बराच वेळ भीमसेनी कापराच्या वड्या ज्या आहेत त्या प्रज्वलित राहतात.
तर तूप टाकल्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपल्याला एक एक करून ह्या सर्व वस्तू कापुरासोबत जाळायच्या आहेत. आता देवघरासमोर ह्या सर्व वस्तू जाळल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, या मंत्राच्या प्रभावामुळे तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष देखील तुमचे संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. कारण एकादशीच्या दिवशी केलेले उपाय पितृदोष निवारणासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. त्यानंतर हे मातीचं भांडं तिथून उचलायचं आहे, देवघरावरून 3 वेळा ओवाळून घ्यायचं आणि हे मातीचं भांडं संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. घराच्या प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे, जेणेकरून जेही दोष घरामध्ये असतील ते नष्ट होतील. आता संपूर्ण घरामध्ये फिरून झाल्यानंतर घराबाहेर जायचं, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर उभं राहायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून हे 3 वेळा मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं, कारण तुळशीला सुद्धा बऱ्याचदा नजर लागते. तुळशीला लागलेले नजरदोष देखील कमी व्हावेत, कारण तुळशी जी आहे ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूप असते. त्यामुळे तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. जोपर्यंत यामध्ये असलेल्या वस्तू संपूर्णपणे जळून जातात तोपर्यंत शक्य असेल तर तुमच्या घराच्या खिडक्या आणि घरासमोरील मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवायचं. शक्य नसेल तर तुम्ही सेफ्टी डोअर लावून घेऊ शकता. आता या मातीच्या भांड्यामध्ये जी रक्षा तयार होईल ती थोडी थोडी संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची. उर्वरित रक्षा जी आहे ती एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला टाकून द्यायची आहे. यानंतरचा जो दुसरा उपाय आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर या उपायासाठी तुम्हाला सेम संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये खाली तुम्हाला माती टाकायची आहे. आता या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला एक गुलाबाचं फूल असेल तर त्या गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्या पाकळ्यांवरती तुम्हाला 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावरती तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर ते टाका किंवा नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ह्या भीमसेनी कापराच्या वड्या प्रज्वलित करण्याआधी यावरती 2 अख्ख्या लवंगा फूल असलेल्या ठेवायच्या आहेत आणि ह्या सर्व वस्तू कापुरासोबत प्रज्वलित करायच्या. देवघरासमोर बसूनच हा उपाय करत असताना तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असं स्तोत्र आहे आणि यासोबतच ते अत्यंत प्रभावी आहे. तुमच्या घरात ज्याही पैशांविषयक समस्या आहेत, कर्जबाजारीपणा झालेला आहे, तो संपूर्णपणे नष्ट व्हावा यासाठी तुम्ही हा उपाय करून बघू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला एक शेवटचा पण अत्यंत प्रभावी असा उपाय मी शेअर करत आहे. तर जर तुमच्या पती पत्नीमध्ये पटत नसेल, वारंवार वादविवाद होत असतील, भांडणं कलह होत असतील तर हा उपाय तुम्ही आज करून बघा. तर या उपायासाठी तुम्हाला 2-2 अशा भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. 2-2 म्हणजेच 4 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि यासोबतच एक एक लवंग घ्यायची आहे फूल असलेली. त्यानंतर तुम्हाला ह्या 2 भीमसेनी कापराच्या वड्या आणि ती लवंग जी आहे ती तुम्हाला दोघांच्याही उशीखाली ठेवायची आहे.
आता तुम्ही तुमच्या पतीसाठी करत आहात किंवा पत्नीसाठी करत आहात, ज्याच्यासाठी करत आहात त्याच्या नकळत उशीखाली तुम्हाला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि आंघोळ न करता हा उपाय केला तरीही चालेल. तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये जायचं आहे, एखादी छोटीशी पंती घ्या किंवा मातीचं भांडं घ्या आणि त्यामध्ये ह्या भीमसेनी कापराच्या वड्या आणि लवंगा तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. इतका प्रभावी उपाय आहे की यामुळे तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. जेही मतभेदाची कारणं आहेत ती संपूर्णपणे नष्ट होतात आणि तुमच्या दोघांमध्ये असलेले नातेसंबंध पूर्ववत व्हायला सुरुवात होते. असे हे 3 उपाय आज आलेल्या कामदा एकादशीच्या दिवशी तुम्ही करून बघू शकता. तुमच्या समस्येनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.